आवाज बागलांचा, सदैव जनतेसोबत.
देवळा तालुक्यातील विठेवाडी परिसरात पंधरा दिवसांपूर्वी एका कंपनीच्या तणनाशकानं असंख्य शेतकऱ्यांच्या कांद्याचं क्षेत्र उद्ध्वस्त झालंय आणि तीच परिस्थिती तालुक्यातील मेशी येथील शेतकऱ्यांवर उद्भवली आहे. येथील शेतकऱ्यांनी कांद्यास तणनाशक मारल्यामुळे साठ एकरावरील क्षेत्र पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यामुळे येथील शेतकरी हवालदिल झालाय. यापूर्वी अतिवृष्टीमुळे कांद्याची रोपे पूर्ण खराब झाली होती. दुबार रोपांची पेरणी करून कसेबसे रोपे वाचवून कांदा लागवड केली असता शेतकऱ्यांनी I P L India Pesticide Limited या कंपनीचे क्लोगोल्ड हे तणनाशक फवारल्यामुळे आतापर्यंत छत्तीस शेतकऱ्यांचे साठ एकरावरील कांदा पिकाचं शंभर टक्के नुकसान झालंय. यामध्ये कोट्यावधी रुपयांचा फटका बसला असून शेतकरी पूर्णतः हवालदिल झालाय. सदर शेतकऱ्यांनी परिस्थिती चांदवड देवळाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर आणि दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांच्याकडे मांडली असता त्यांनी तात्काळ कृषी विभागास सूचना करून पाहणी करण्यास सांगितलंय. उपविभागीय कृषी अधिकारी डमाळे यांनी पाहणी करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. आवाज बागलांचा वृत्तवाहिनीसाठी प्रतिनिधी राकेश आहेर, चांदवड, देवळा तालुका.